आपण माहेरी गेल्यानंतर सगळ्यात वाईट गोष्ट बघायला काय भेटती माहितीये का? आपल्या आईबापांनी सगळं आयुष्य घालवलेलं असतंय हो, एक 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 काडी जमा करून घरटं बांधणीत. आणि आपण काय बघतो नंतर गेल्यानंतर की आता आपल्या आईबापाच्या हातापायात ताकद नाही राहिलेली ती घरटं जमा करून ठेवायला. ते घरटं सगळं विखुरलेलं असतं, इथं एक घर, तिथं एक घर, तिथं एक घर, सगळ्या वाटण्याहून आपापले घर. आणि दुसरी गोष्ट कोणती तर कुटुंबातले भांडणं. घर बाजूला झाले ह्याचं दुःख नसतं, तर दुःख ह्याचं वाटतं की ही बाजूला घरं झालेली जी आहेत ते आपापसात भांडणं करून ज्यांनी घरटं बांधण्यासाठी सगळं आयुष्य घालवलं ना, ते मात्र आज रस्त्याला बसलेले असतात, रस्त्यावर आलेले असतात. त्यांना सांभाळायची पंचायत असती की त्यांना मी सांभाळू का मी सांभाळू का मी का म्हणून सांभाळू, माझ्या इशाला तर एवढंच आलेलं आहे, बाप माझ्या इशाला नाही आलेला किंवा आई माझ्या इशाला नाही आलेली. आई बाप एकमेकाच्या तोंडाकडे बघून रडतात हो की आपण आयुष्यभर काय केलं आपले लेकरं लहान असताना, आपण किती मेहनतीनं सगळं एकात ठेवलं होतं आणि आज आपल्या लेकरांनी काय केलं. तर ही तर बाजूला राहिलेच लेकरं, पण शेवटी आपल्याला मात्र रस्त्याला आणलं. एक भाकर कुणाकडं मिळल ह्याची वाट बघत बसावं लागते. एका घासासाठी ह्याच्या त्याच्या दारात घडीभर त्याच्या दारात घडीभर थांबावं लागतं. आणि ही सत्य परिस्थिती आहे आत्ताची.